सांगतात बापाला आणि लेकीला सोडा, तुम्ही चला आमच्या बरोबर. ते आमच्या खासदारांनाच सांगतात बापाला आणि लेकीला सोडा, तुम्ही चला आमच्या बरोबर. की या चर्चाच सुरू आहेत. जर एकत्र येणार असतं तर दिल्लीमध्ये अजित पवारांचे खासम खास आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अध्यक्ष सुनील तटकरे यांनी कशाला आमच्या खासदारांना बोलवलं असतं आणि सांगितलं असतं माईल बापाला आणि मुलीला राहू दे बाजूला, तुम्ही या. जर ठरलं असतं तर मग त्यांचे तटकरे साहेब असतेच ना. तटकरेंना सोडून कुठली आम्ही दोघं एकत्र येऊ शकतो का? तटकरेंचीच इच्छा नसेल कदाचित, आमची तर नाहीच मनापासून. हे कोण अफवा पसरवतोय माहित नाही मला, आमची मना म्हणजे अगदी मनापासून नाही. पण ह्याच्यातले सर्वात मोठं गुपित मी आज सांगितलं की तटकरे साहेब आता आमचा पक्ष नेला, आमचं निशाणी नेली, आता आमच्या खासदारी उचलून नेण्याचा प्रयत्न करतात. आणि मी उघडपणाने महाराष्ट्रासमोर बोलतोय, असं काय लपून छपून बोलतच नाही.
सुप्रियाताईंचं पण नाव आहे, केंद्रीय मंत्रिपद मिळणार आहे त्यामुळे.
अहो आता की काय म्हणजे सांगितलं ना तुम्हाला की आमच्या खासदारांनाच सांगतात बापाला आणि लेकीला सोडा, तुम्ही चला आमच्या बरोबर. आता सगळ्यांनीच गुंडाळलेलं नसतं ना इथे, काही जणांनी ठेवलेलं असतं. आणि राष्ट्रीय राजकारणामध्ये नितीश कुमारांना दामवायचं कसं, तर अशा बातम्या सोडून, देखो वो आ रहे, देखो वो आ रहे, देखो उद्धव ठाकरे आ रहा है, देखो अजित पवार शरद पवार जी आ रहे हैं, देखो रुको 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 रुको. राष्ट्रीय राजकारणात त्याचा परिणाम.